एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकावरनं संसदेमध्ये विरोधकांचा गदारोळ. तीस दिवस अटकेची शिक्षा झाल्यास पंतप्रधानपद, मुख्यमंत्रीपद सोडावं लागणार. विरोधकांनी विधेयकाचा मसुदा फाडून शहांच्या अंगावर भिरकावला. ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक लोकसभेमध्ये सादर. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेमध्ये विधेयक मांडलं. तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा एक कोटी रुपयांपर्यंत दंड होणार. सीएसडीएस संचालक संजय कुमार यांच्या विरोधामध्ये Nagpur आणि Nashik मध्ये गुन्हे दाखल. महाराष्ट्रातील निवडणुकीची चुकीची आकडेवारी दिली. संजय कुमारांच्या कबुलीनंतर कारवाई. बेस्ट सोसायटीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या राजकारणाला जनतेनं नाकारलं. एकही जागा न मिळाल्यानं ठाकरे बंधूंवर फडणवीसांचा निशाणा. निवडणुकीमध्ये शशांक राव यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहित वराह जयंती साजरी करण्याची नितेश राणेंची मागणी. मंत्री नितेश राणे यांच्या मागणीनं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता. केवळ दोन दिवस नको, संपूर्ण पर्युषण पर्व काळामध्ये मुंबईतील कत्तलखाने बंद ठेवा. जैन समाजाची मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका. मुघल सम्राट अकबराला पटवणं सोपं, पण महाराष्ट्र सरकार आणि मुंबई महापालिकेला पटवणं कठीण. जैन समाजाची टोलेबाजी. कबूतरखान्याजवळ आंदोलन केल्याप्रकरणी अखेर गुन्हा दाखल. जैन समाजातील एकशे पन्नास आंदोलकांवर गुन्हा दाखल. मुंबई पालिकेने तक्रार न दिल्यानं पोलीस बनले तक्रारदार. राज्यात लवकरच पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई भरती होणार. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी भरतीचा शासन निर्णय जारी. रिक्त पदं शंभर टक्के भरण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्णय. अतिवृष्टीमुळे राज्यातल्या एकोणीस जिल्ह्यामध्ये वीस लाख बारा हजार एकरावरील पिकांचं नुकसान. Nanded, Washim जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झाल्याची कृषी मंत्री भरणे यांची माहिती. पुण्यातील एकता नगरीमध्ये पुन्हा सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर सुरू. एकता नगरीमध्ये लष्कराचे जवान दाखल. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठली. सध्याची पाण्याची पातळी एकोणचाळीस पूर्णांक तीन फूट. धोका पातळी ओलांडायला चार फूट बाकी. सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी धोक्याकडे. सध्या पाणी चाळीस फुटांवर. शहरातील अनेक परिसरातील नागरिकांचं स्थलांतर करण्यास सुरुवात. एनडीआरएफ पथक दाखल. कोल्हापुरातील नृसिंहवाडीचे दत्त मंदिर पाण्याखाली. कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये अकरा फुटांनी वाढ. संपूर्ण नृसिंहवाडी दत्त मंदिराला पुराचा वेढा.
वसई विरार शहर पाच दिवसांपासून जलमय. वसई आणि नाला सोपाराला जोडणाऱ्या वसंतनगरी रस्त्यावरती पाच दिवस कंबरभर पाणी. रेल्वे लोकल गर्दीमध्ये लोकलमध्ये गर्दी, नागरिक आणि प्रवाशांची पावसामुळे दैना. Nashik मध्ये रामकुंड परिसरामध्ये अडकलेली वाहनं रेस्क्यू करण्यात यश. गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं पार्क केलेली वाहनं अडकली. गोदाकाठच्या आठवडी बाजारही बंद. गंगापूरसह दारणा धरणातनं विसर्ग. सोलापुरातील ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो. तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानं पूरजन्य परिस्थिती. पावसाचा जोर वाढल्यास तलावातील पाणी पातळी वाढण्याची शक्यता. Jalgaon च्या खेडी गावातील एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू. विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. शेतात आढळले पाचही जणांचे मृतदेह. महावितरणच्या हायटेन्शन वायरमुळे रस्त्यावरती चालणाऱ्या युवकाचा मृत्यू. महावितरणचा हलगर्जीपणा तरुणाच्या जीवावर बेतला. दीपक पिल्ले या सतरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न. जनता दरबारावेळी हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू. वृद्धापकाळामुळे बिग बी अमिताभ बच्चन यांना उभं राहून कपडे परिधान करणंही जमेना. ब्लॉगमधनं दिली माहिती. खाली बसून कपडे घालण्याचा डॉक्टरांचा सल्ला.